हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या दुपारच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं एकदा पुन्हा नव्याने स्वागत आहे. तर आईकडे गेली होती आणि तो ब्लॉग तुमच्याशी शेअर केला नव्हता. तर घरी येऊन मी गाडीतल्या सर्व काही वस्तू काढलेल्या, त्यापैकी एक महत्त्वाचं गाठोडं होतं जे आईने दिलेलं बांधून, आणि ते गाठोडं अगदी बऱ्याच म्हणजे 2-3, 3-4 दिवस झाले मला वाटतं, तर ते सोडलं नव्हतं. आज मी ह्यांना म्हटलं की तुम्ही जरा शूटिंग घ्या आणि मी हे गाठोडं सोडते, कारण आईकडून काहीतरी स्पेशल दिलेलं आहे आणि प्रत्येक वर्षी ह्या सगळ्या गोष्टी मला आई देत असते, परंतु ह्या सर्व वस्तूंचे आईला मी पैसे पे करत असते. कुठल्याही वस्तू शक्यतो आईकडून माझे मिस्टर कधीही फुकट घेत नसतात, त्याचे पे करत असतात. कारण असं तर ती खूप मेहनत करते हे सगळं बनवायला, परंतु आईकडून काहीच फुकट घेतलं जात नाही माझ्याकडे. तर बघा, ह्या अशा गोष्टी असतात ज्या वर्षभर आपल्याला म्हणजे पावसाळ्यात सगळ्या गोष्टी भरल्या जातात. बघा, हळद, मसाले किंवा कडधान्य, डाळी ह्या सगळ्या वस्तू भरल्या जातात. पहिल्यापासूनची आमच्या घरात प्रथा आहे आणि ती मी सुद्धा पुढे चालवत आहे. तर आईने ह्या सर्व वस्तू आमच्या गावी एक बाजार भरतो आणि त्या बाजारात शेतातल्या ह्या सर्व कडधान्य बाजारात घेऊन येतात आणि ते खूप महाग असतात, परंतु शेतातले कडधान्य सर्वांना खूप आवडतात आणि तेच जास्त खाल्ले जातात. त्यामुळे मी शेतातलेच कडधान्य भरते. ह्या कडधान्यात ह्या वनस्पती घातल्याच्या नंतर ते कडधान्य टोस पडत नाही किंवा किडी लागत नाही. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी आई व्यवस्थित करून ते कडधान्य आणून तिने स्वच्छ साफ केले, बरण्यांमध्ये भरून दिले. आणि हे बघा, हे असं वालसुद्धा, वाल, तुरीची डाळ, मूग, काळे मूग, हिरवे मूग, चणे अशा प्रकारचे कडधान्य आई घेते. आता तूरडाळ जी आहे ही तूरडाळ बनवलेली नसते, तर तुरी अख्ख्या घ्याव्या लागतात आणि त्यानंतर त्या भरडाव्या लागतात. भरडायला खूप जास्त असेल तर माणसं घ्यावी लागतात, म्हणजे बाया घ्याव्या लागतात ज्या भरडण्यासाठी. तर ह्या वेळेला आईने जास्त काही घेतलं नव्हतं, तर 6 किलो डाळ झालेली आहे ही. तर ही डाळ आईने स्वतः एकटीनेच भरडलेली आहे. तर ही डाळ भरडून मला व्यवस्थित एकदम सुकवून वगैरे सगळं हे कडधान्य दिलं आहे. फक्त आणून मी माझ्या डब्यांमध्ये भरायचं. तिने अशा ह्या दुकानातल्या बरण्या घेऊन बरण्यांमध्ये भरून दिलं आहे. आत्ता येऊन मी माझ्या घरच्या बरण्यांमध्ये खाली करणार आहे. आता ही जी तूरडाळ आहे ही भरडली आईने आणि त्यानंतर थोडंसं बघा ह्याच्यात जास्त एकदम भरडलं जातं किंवा पीठसारखं होतं, तर हे व्यवस्थित असं चाळून किंवा झटकून काढलं जातं. आणि हे जे पिशवीत तिने दिलं आहे हे तेवढं 6 किलो डाळीतलं हे तेवढं आहे, जवळजवळ पाव किलोसारखं असेल. आणि हे तिने वेगळं बांधून दिलेलं आहे. ह्याच्याने काय होतं तर ह्याच्यात ना थोड्याशा जास्त साली असतात आणि थोडंसं पीठसारखं असतं, तर ह्याच्यात भरपूर प्रोटीन असतात आणि ते फेकणं मला तर शक्य नाही, कारण मला डाळीची किंमत माहिती आहे.
खूप महाग असतं. ही दुकानातली जी डाळ असते त्याच्या दुप्पट ह्या डाळीचा भाव असतो आणि टाकणं तर योग्यच नाही, कारण खूप छान असतं हे. तर हे कसं वापरायचं, तर ही जी डाळ आहे अख्खी ती थोडीशी घेतली की अगदी एक मूठ किंवा अर्धी मूठ तरी ही जी पिशवीतली डाळ तुम्हाला दिसते, तो भुगा दिसतो, तो वापरायचा. त्याच्याने काय होतं तर जाडीलासुद्धा डाळ येते आणि टेस्ट पण खूप येते. अशा पद्धतीचं आईने हे सर्व मला कडधान्य घेतलं आहे. थोडंसं कमी आहे परंतु ती पुन्हा जाऊन घेणार आहे. आता काल बघा, काल मी तुम्हाला दाखवले होते की साबुदाणा आणि बटाट्याचे स्टिक बनवलेले, ते छानपैकी सुकलेले. काल मी फ्रायसुद्धा केलेले परंतु व्हिडिओ घेता आला नाही. आणि ओम बघा ते किती फास्ट सायकल चालवतो. तर आज पुन्हा मी रॅशनचे तांदूळ हे धुतलेले आहेत. हे सुद्धा आईनेच दिलेले रॅशनचे तांदूळ, आमच्याकडे रॅशन मिळत नसतं. तर हे तांदूळ मी धुतलेत आणि आजसुद्धा पुन्हा अर्धा किलो च्या मी म्हणजे पाव किलो साबुदाणे आणि अर्धा किलो बटाटे एवढे पुन्हा स्टिक बनवलेत. आणि हे जे आहेत हे कपड्यांच्या स्टँडवर मी सुकवायला टाकलेत. तर आजचा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर.